नमस्कार. सर्वप्रथम आपल्या स्वराज्याचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करते. आपल्या विद्येच्या देवतेला नमन करते. मी स्पर्धक कोड क्रमांक 42 आज आपल्यासमोर माझे विचार मांडण्याकरिता तुमच्यासमोर उभी आहे. माझ्या विषयाचे नाव आहे युगप्रवर्तक श्री छत्रपती शिवराय. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओखतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओखतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो छान झोपतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्धन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागली, परंतु आपल्या शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीत जितके किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी सुमारे 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो. अरे तर मग हे काय आहे? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतोय की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते? अहो, पण मला असे वाटते की खरं संशोधन तर त्या छत्रपती शिवाजी महाराज या नावावर केलं पाहिजे, कारण हे नाव घेताच अंगावर शहारे येतात, हृदयाचे ठोके वाढतात, हृदयात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कुणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठे. मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला. जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 गोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त आणि फक्त एक शिवबा. मराठा वन मॅन शो, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. आणि या पृथ्वी तलावर जर छत्रपती शिवाजी महाराज उगवले नसते तर जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभो शिवाजी राजा, बांध कर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठा कर तलवार जब घोड़े पर सवार होते, तो झुकते सब अल्लाह के बंदे और कहते काश काश हम भी मराठा होते, हम भी मराठा होते. शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव होते शाहिस्ते खान बुर्जी. तो जो लिहितो, शिवराय आले तसे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. थोड्या वेळाने गोंधळ थांबला आणि शाहिस्ते खानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणू लागली, भाईजान भाईजान मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान. तेवढ्यात आपली बोट छाटलेला शाहिस्ते खान स्मितहास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तर तिला पळवणार नाहीतच, आणि जरी पळवली असेल तरी बेफिकीर राहा, कारण तो शिवाजी पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. अरे कोणता विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर. ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आज संपूर्ण भारतीय संबंध जगाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारख्या चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शाची खरी गरज आहे. अर्थात ती मुलगी तिथेच एका पिंपात लपून बसली होती. यानंतर ती सापडलीही. अमेरिकेच्या पोस्टर विद्यापीठात शिवाजी the management गुरु हा धडा शिकवला जातो. पाकिस्तानमध्ये आदर्श राजा असा असावा हा 100 मार्कांचा पेपर घेतला जातो. अनेक देशांमध्ये आपल्या राजाचा इतिहास अभिमानाने शिकवला जातो, परंतु आपलं दुर्दैव आपल्या इथे शिवाजी महाराजांचा इतिहास पुसटण्याचाच प्रयत्न केला जातो. अरे गर्व असेल त्या शिवाजी महाराजांना त्यांच्या भूमीत जन्म घेतल्याचा, तर त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घ्या. अरे कोण म्हणतं शिवाजी महाराज मुसलमानांचे विरोधक होते? शिवाजी महाराज जर मुसलमानांचे विरोधक असते तर शिवाजी महाराजांचा आरमाराचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. शिवाजी महाराजांचा घोडदलाचा प्रमुख कोण होता? दौलत खान. शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती नूर खान. शिवाजी महाराजांबरोबर आग्र्याला गेलेला मदारी मेहतर. शिवाजी महाराजांचा एकमेव वकील नाझी हैदर. शिवाजी महाराजांचे त्या काळातले एकमेव चित्र उपलब्ध आहे, त्या चित्रकाराचे नाव नूर खान. आणि शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघनख्या पाठवून देणारा, नीट ऐका बरं का, शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघनख्या पाठवून देणारा रुस्तुमे जमाल, आणि हाही मुसलमानच. इतके मुसलमान अधिकारी जर शिवाजी महाराजांच्या सैन्यात असतील तर शिवाजी महाराज मुसलमानांचे विरोधक असू शकतात का? हा इतिहास आपल्या जगापुढे आणा आणि या समाजाला सांगा की आपला राजा कुठल्याही जाती किंवा धर्माविरोधात नसून तो फक्त आणि फक्त अन्यायाविरोधातच होता. एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.